जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल पंधरवडा सांगता समारंभात निवृत्त सनदी अधिकारी शेखर गायकवाड यांचा रंग महसुली गप्पा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल पंधरवडा सांगता समारंभानिमित्त शिवछत्रपती रंगभवन सभागृहात आयोजित केलेल्या रंग महसुली गप्पा या कार्यक्रमात यशदाचे अतिरिक्त महासंचालक तथा निवृत्त सनदी अधिकारी शेखर गायकवाड यांनी महसूल प्रशासनातील अनेक रंजक, भन्नाट आणि प्रेरणादायी किस्से ऐकून सभागृहातील उपस्थितांना खळखळून हसवलं. प्रारंभी स्वच्छ व सुंदर कार्यालयाचं बक्षीस वितरण करण्यात आलं. त्यानंतर शेखर गायकवाड लिखित रंग महसुली आणि यशोगाथा पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी महसूल विभागातील उत्कृष्ट काम केलेल्या महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा तसंच महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांच्या गुणवंत पाल्यांचा गौरव शेखर गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, वंदना गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी तर सूत्रसंचालन महसूल उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी केलं. यावेळी महसूल कर्मचारी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष शंतनू गायकवाड, कास्ट्राईब संघटनेचे प्रसाद सोनवणे, पोलीस पाटील संघटनेचे नानासाहेब शिंदे, कोतवाल संघटनेचे अध्यक्ष विठ्ठल गुरव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख यांनी आभार मानले.
सोलापूरलाच मी काही दिवस ॲग्रिकल्चरमध्ये होतो. त्यावेळी तर काय ईमेल वगैरे काही भानगड नव्हती. कुठल्या तरी भंपक अशासकीय सदस्याच्या डोक्यात काहीतरी आलं की कृषी खातं कसली पण झाडं लावतंय, त्यांनी चारा देणारी झाडं लावली पाहिजे. मग काय झालं, ते आधीच पंचवीस कॉलम होते, अनुक्रम नंबर, लावलेली झाडं, त्यातली जगलेली झाडं, ह्या महिन्यात लावलेली झाडं झाडं त्यातली मेलेली झाडं, परत एकूण झाडं, त्याच्यात नवीन एक कॉलम वाढला, त्याच्यापैकी चारा देणारी झाडे व त्यापैकी जगलेली झाडे. ते तार त्यावेळी तारा होत्या, त्यामुळे ते चाराचं झालं वारा. त्यामुळे मागच्या महिन्यात लावलेली झाडे त्यापैकी वारा देणारी झाडे. मी एकट्याने ते नीट वाचलं, मी म्हटलं माझ्या सोलापूर जिल्ह्यातली एक महिन्याची रोपं लावल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातलं एकही झाड वारा द्यायला तयार नाही.
या पंधरवाड्यामध्ये आउट ऑफ बॉक्स जाऊन आपण काही कार्यक्रम वेगळ्या पद्धतीने सोलापूर महसूल जे कर्मचारी अधिकारी आहेत, हे जे हा जो परिवार आहे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाने केले आणि त्यासाठी मी आर डी सींचं अभिनंदन करते. आणि मी त्यांना हे काय म्हणत असते की तुम्ही जॉईन झाल्यापासून एक वेगळा म्हणजे महसूल कार्यालयाचं, जिल्हाधिकारी कार्यालयाचं रूप बदलत आहे. आज जे स्पेशली काही कार्यालय ज्यांना स्वच्छ कार्यालय म्हणून आज ज्यांचं कौतुक केलं गेलं त्याच्यामध्ये मीना पवारचं ऑफिस त्या दिवशी मी पाहिलं. त्यानंतर स्वतः कमिशनर सरांनी त्याची दखल घेतली आणि खूप कौतुक केलं.